प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाते. हे व्रत आराध्य दैवत श्री गणेशाचे असते, परंतु ही चतुर्थी मंगळवारी आल्यावरती त्याला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये अंगारकी चतुर्थीला विशेष धार्मिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. हे व्रत केल्याने जीवनातील अनेक अडथळे दूर होतात. विशेष म्हणजे अंगारकी चतुर्थी ही वर्षातून दोनदा येते. दर सहा महिन्यांनी मंगळवारी येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. गणपती बाप्पांना आराध्य दैवत मानले जाते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणपती बाप्पांची विशेष पूजा केली जाते. विघ्नहर्ता श्री गणेश आपल्या सर्व भक्तांचे संकट हरतो. अंगारकी संकष्टी चतुर्थीला अनेक जण उपवास करतात. खरं तर दर महिन्याला संकष्टी चतुर्थी येते, पण त्यातही अंगारकी संकष्टी चतुर्थीला अधिक महत्त्व देण्यात आलेले आहे. मंगळवारच्या दिवशी चतुर्थी आल्यास श्री गणेशाच्या पूजेमध्ये मंगळाचा प्रभाव वाढतो असे ज्योतिषशास्त्रात सांगितले जाते. याशिवाय पुराणात सांगितल्याप्रमाणे या दिवशी जी व्यक्ती गणपती बाप्पांची पूजा करते अथवा उपवास करते त्या व्यक्तीला गणेशाच्या कृपेसह योग्य आणि चांगली फलप्राप्ती होते. या दिवशी आपण पूजा कशी करायची, त्याचबरोबर या दिवशी विशेष मुहूर्त आहे त्या मुहूर्तामध्येच आपण गणेशाची पूजा करायची आहे. या सर्व गोष्टींची माहिती आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. तर इथे पहा, पूजेची मी सर्व तयारी केलेली आहे. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवार पंचवीस जून रोजी पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही तिथी पंचवीस जून रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीच्या आधारे अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पंचवीस जून रोजी पाळण्यात येणार आहे. त्यामुळे या दिवशी पहाटे ते दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत श्रवण नक्षत्र आहे. त्या दिवशी ब्रह्ममुहूर्त चार वाजून पाच मिनिटांनी ते चार वाजून पंचेचाळीस मिनिटांचा असणार आहे. त्याचबरोबर पूजेसाठी शुभ आणि अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून छप्पन मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंतचा आहे. तर या कालावधीमध्ये आपल्याला गणपती बाप्पांची यथासांग अशी पूजा करायची आहे. तर अंगारकी चतुर्थीला श्री गणपतीची विधिवत पूजा केल्यामुळे फलदायी ठरते. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. त्यानंतर सूर्याला आपल्याला अर्घ द्यायचा आहे. पूजेपूर्वी सर्वप्रथम तुपाचा दिवा लावायचा आहे. यानंतर ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून व्रताचा आपल्याला संकल्प करायचा आहे. श्री गणेशाला प्रार्थना करायची आहे.
पूजा करतेवेळी लाल वस्त्र आपण परिधान करायचे आहेत. श्री गणेश मूर्तीला आपण प्रथम पाण्याने आणि नंतर पंचामृताने म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखरेच्या मिश्रणाने स्नान घालणार आहोत. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने आपल्याला स्नान घालायचं आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी संकष्ट चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येतो. याबाबत मुद्गल पुराणात म्हणजे गणेश पुराणात एक कथा सांगितली जाते. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषीकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवरती प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी कृष्ण पक्षातील चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीचे व्रत केले जाते. मंगळाची धास्ती न बाळगता आपलेही जीवन मंगलमय व्हावे अशी प्रार्थना या अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने करता येईल. ज्यांना दर महिन्याला संकष्टीचा उपवास करता येत नाही ते या दिवसाला आपली गणेशाप्रती भक्ती समर्पित करतात. तसंच आपली कामे मार्गी लागण्यासाठी, आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी देखील काही व्यक्ती या दिवशी उपवास करतात. अर्थात या गोष्टी तुमच्या श्रद्धेनुसार अवलंबून असतात. असे म्हटले जाते की ब्रह्मांडातील मंगळ ग्रहाच्या पुण्यलहरी अंगारकी संकष्टीच्या दिवशी अधिक सहस्रपटीने पृथ्वीकडे आकर्षित होत असतात. त्यामुळे चंद्रदर्शन करून हा उपवास सोडल्यास तुमच्या इच्छा पूर्ण होतात. इथे पहा, गणपती बाप्पांना अभिषेक घालून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत अशी पूजा करायची आहे. श्री गणेशासमोर व्रत करून दिवसभर अन्न न खाण्याचा संकल्प घ्यायचा आहे. उपवासात फळे, पाणी, दूध, फळांचा रस इत्यादीचे सेवन करता येते. तर सर्वप्रथम तुपाचा दिवा लावल्यानंतर आपल्याला पूजेचा संकल्प घ्यायचा आहे. त्यानंतर गणेशाचे ध्यान करून त्यांचे आवाहन करायचं आहे. यानंतर गणेशांना स्नान घालायचं आहे. गणेशाचे मंत्र आणि चालिसा, स्तोत्र इत्यादी पठण करायचे आहेत. आता गणेशाला अक्षदांच्या आसनावरती आपल्याला विराजमान करायचं आहे. तर इथे पहा, थोडेसे तांदूळ मी ठेवलेले आहेत, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती आपण त्याच्यावरती ठेवणार आहोत. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला सिंदूर, चंदन, फुले आणि फुलांच्या माळा अर्पण करायच्या आहेत. गणपती बाप्पांना एक सुगंधी अगरबत्ती दाखवायची आहे. वस्त्रमाळसुद्धा आपल्याला अर्पण करायची आहे.
सर्व पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यात मोदक, मिठाई, गूळ आणि फळे यांचा समावेश असावा. यानंतर गणपती बाप्पांना नारळ आणि दक्षिणा आपण अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे. गणेशाची आरती कापुरासह तुपात बुडवून एक किंवा तीन किंवा अधिक वाती बनवून केली जाते. तर यानंतर हातात फुले घेऊन गणपती बाप्पांच्या चरणी आपल्याला पुष्प अर्पण करायचे आहेत. आता गणपती बाप्पांची प्रदक्षिणा करायची आहे. गणपतीची प्रदक्षिणा एकदाच केली जाते. तर यानंतर गणपतीकडे काही चूक झाली असल्यास माफी मागायची आहे. पूजेच्या शेवटी आपल्याला साष्टांग नमस्कार करायचा आहे. पूजेनंतर घरातील किंवा बाहेरील गरजू लोकांना दानधर्म करायचा आहे. गाईला रोटी किंवा हिरवे गवत खायला घालायचं आहे. तुम्ही कोणत्याही गोट्यात पैसे दान करू शकता. यानंतर रात्री आपल्याला चंद्र पाहून व्रत मोडायचं आहे. संध्याकाळी चंद्र बाहेर येण्यापूर्वी पुन्हा एकदा आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. संकष्टी व्रतकथा पाठ करायचा आहे आणि त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. तर या दिवशी गणपतीची पूजा करताना तुळशीचा वापर करू नये. यानंतर कुटुंबासमवेत श्री गणेशाला साष्टांग नमस्कार करायचा आहे. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो असं जाणकारांचं म्हणणं आहे. तर हनुमानाचीही पूजा फलदायी. अंगारकी चतुर्थीला श्री गणपतीसोबत श्री हनुमानाची पूजा केल्यास ती विशेष फलदायी मानले जाते. या दिवशी व्यक्तीने शेंदुराचा टिळा लावल्यास कुंडलीतल्या मंगळ ग्रहाचा दोष दूर होतो. अंगारकी चतुर्थीला श्री गणपतीची मनोभावे पूजा केल्यास संबंधित व्यक्तीच्या जीवनातील सर्व विघ्न संकट दूर होतात आणि त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. श्री गणेशाला विघ्नहर्ता असं संबोधलं जातं. आपल्या आयुष्यातील सर्व विघ्ने ते दूर करतात. तर या अंगारकी चतुर्थीला स चंद्रदर्शन करणे शुभ मानलं जातं. चंद्राला अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर चतुर्थीचं व्रत पूर्ण झालं असं मानलं जातं. चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते. तर संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पांना जास्वंदाचे फूल आणि दुर्वाची जुडी अवश्य अर्पण करायचे आहे. धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात मनात असूनही अंगारकी संकष्टी चतुर्थीला गणपती पूजन करणे शक्य झाले नाही तर एक दुर्वा अवश्य अर्पण करावी. मनोभावे गणपती बाप्पांचे स्मरण नामस्मरण करायचे आहे. असे केल्याने पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होऊ शकते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तसेच गणपती अथर्वशीर्ष पाठ असल्यास एकवीस वेळा आवर्तन करावे. आवर्तन करणे शक्य नसल्यास एकदा पठण करावे. गणपती अथर्वशीर्ष येत नसल्यास मनोभावे ते श्रवण करायचं आहे. अन्यथा ओम गंग गणपते नमः, ओम गंग गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे.
तर कशी वाटली आजची पूजा आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.